नमस्कार मित्रांनो, संसारात अनेकदा अडचणीचा डोंगर उभा राहतो, मन विचलित होतं आणि आपण पूर्णपणे निराश होतो. तेव्हा एकच आस असते की ती म्हणजे श्री स्वामी समर्थांची कृपा. आपण त्यांची सेवा करतो, जप करतो, तरीही आपल्याला असं समजेल की स्वामी खऱ्या अर्थाने आपल्या पाठीशी उभे आहेत. आज आपण स्वामी कृपेची ती 7 रहस्यमयी लक्षणे पाहणार आहोत, जी सिद्ध करतात की तुमचा हात आता स्वामींनी पकडला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण शेवटचं लक्षण हे सर्वात महत्त्वाचं आहे. पहिला, अचानक येणारे आंतरिक समाधान. स्वामी कृपेचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे अचानक मिळणारा आंतरिक समाधान. तुमच्या आयुष्यात भले कितीही समस्या असोत, कर्जाचा डोंगर असो किंवा नात्यामध्ये दुरावा, पण जेव्हा स्वामींची कृपा होते तेव्हा तुमच्या मनात एक अढळ निश्चित शांतता येते. तुम्हाला आतून वाटू लागते की काहीही झालं तरी स्वामी बघून घेतील. ही भावना बाहेरच्या सुखातून नाही तर तुमच्या अंतरात्म्यातून येते. जर पूर्वीची चिंता आणि भीती जाऊन तुम्हाला ही शांतता अनुभवता येत असेल तर समजा स्वामींचा वरदहस्त तुमच्या डोक्यावर आहे. दुसरं, स्वप्नात होणारे स्वामी दर्शन संकेत. दुसरं लक्षण म्हणजे स्वप्नात वारंवार स्वामींचं दर्शन किंवा संकेत मिळणे. स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना अनेकदा स्वप्नात दर्शन देऊन मार्गदर्शन केलं आहे. जर तुम्हाला वारंवार स्वामी समर्थांची तेजस्वी मूर्ती, त्यांची पांढरी शुभ्र वेशभूषा किंवा त्यांच्या पादुका दिसत असतील किंवा तुमच्या कानावर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा आवाज पडत असेल तर हा योगायोग नाही, हे स्वामींनी तुमच्यासाठी पाठवलेले दैवी संकेत आहे. अनेक भक्तांच्या अडचणीच्या काळात स्वप्नात अचूक उपाय किंवा मार्गदर्शन मिळाल्याचे अनुभव आहे. तिसरा, आत्मिक परिवर्तन आणि सदिच्छार. तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा संकेत म्हणजे तुमच्या स्वभाव आणि विचारामध्ये झालेले सकारात्मक परिवर्तन. स्वामींची कृपा झाली की आपोआप तुमच्यामधील दोष तुम्हाला दिसायला लागतात. तुमचा क्रोधी स्वभाव शांत होतो, इतरांबद्दल मत्सर करण्याची भावना कमी होते, तुम्ही नकळतपणे चांगले कर्म करू लागता, तुम्हाला सत्कर्माची आवड निर्माण होते, नामस्मरणात मन रमू लागतं. थोडक्यात स्वामी तुमच्यातील उत्तम माणूस जागा करतात. तुमच्यात जर हे आत्मिक परिवर्तन होत असेल तर ही स्वामी कृपेची पावती आहे. चौथं, संकटाची तीव्रता कमी होणे. चौथं लक्षण म्हणजे संकटाची तीव्रता अचानक कमी होणे. स्वामींच्या कृपेने संकट पूर्णपणे नाहीशी होतातच असं नाही, पण जेव्हा संकट येतं तेव्हा स्वामी तुमच्यासाठी ढाल बनतात. तुम्हाला वाटेल की अरे देवा, आता खूप मोठं नुकसान होणार, पण चमत्कारीरित्या ते संकट टळतं किंवा त्याचे परिणाम खूप कमी होतात. तुम्हाला प्रत्येक वेळी अशी देवी मदत मिळाल्याची जाणीव होते. अडचणीतून सही सलामत बाहेर पडण्याची स्वामींनीच तुम्हाला हात दिला हे तुम्ही अनुभवता. पाचवा, अनपेक्षित आर्थिक सहायता किंवा मार्गाची उपलब्धता. पाचवा संकेत म्हणजे अडचणीत असताना अनपेक्षित मार्गाने आर्थिक मदत मिळणे किंवा समस्या सुटणे.
ज्यावेळी तुम्हाला कुठलाही मार्ग दिसत नाही तेव्हा अचानक कोणीतरी मदतीसाठी पुढे येतं, तुमच्यासाठी रोजगाराचा नवा मार्ग उघडतो. थोडक्यात, जिथे तुमच्या बुद्धीची आणि प्रयत्नाचे मार्ग संपतात तिथे स्वामींच्या कृपेने नव्या संधीचा दरवाजा उघडतो. यालाच म्हणतात अशक्यही शक्य करतील स्वामी. सहावा, स्वामींच्या नामस्मरणाने डोळ्यात पाणी येणे. सहावं लक्षण खूप भावूक आहे. स्वामींचं नामस्मरण करताना किंवा मंदिरात गेल्यावर नकळत डोळ्यात पाणी येणे. हे पाणी दुःखाचं नाही तर परम आनंदाश्रू आहे. तुमच्या मनात जेव्हा स्वामींसाठी तीव्र शब्द प्रेम आणि भक्तीची भावना जागृत होते तेव्हा तुमचे हृदय भरून येते आणि आपोआप डोळ्यातून अश्रू येतात. ही भक्तीची सर्वोच्च अवस्था आहे. जर नामस्मरण करताना तुम्हाला अशी अनुभूती येत असेल तर समजा तुमचा आणि स्वामींचा आत्मिक बंध जुळला आहे. सातवा आणि आता सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं लक्षण, अटल आत्मविश्वास आणि निर्भयता. स्वामी समर्थांचं सर्वात मोठं वचन काय आहे? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा ही कृपा तुमच्यावर होते तेव्हा तुमच्या मनातली सगळी भीती पडून जाते. तुम्ही पूर्णपणे निर्भय होता. तुम्हाला आतून खात्री पटते की तुमच्या प्रत्येक कामात, प्रत्येक निर्णयात स्वामी तुमच्या सोबत आहेत. जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला हरवू शकत नाही, कारण तुमच्या पाठीशी साक्षात सद्गुरूचे बळ उभे आहे. मित्रांनो, जर तुम्हाला यापैकी किमान 3 लक्षणे जरी तुमच्या आयुष्यात अनुभवण्यास मिळत असतील तर तुम्ही खरोखरच भाग्यवान आहात. स्वामींची कृपा तुमच्यावर झाली आहे. आता फक्त त्यांची भक्ती, नामस्मरण आणि सेवा अखंड चालू ठेवा. तुम्ही कोणता संकेत अनुभवला आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचा अनुभव इतर भक्तांना प्रेरणा देईल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच रहस्यमयी माहितीसाठी आपल्या चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय श्री स्वामी समर्थ.